लोकसभेत आज निवडणूक सुधारणांविषयीच्या चर्चेला सुरुवात झाली. केंद्रीय मंत्री आणि जदयू नेते राजीव रंजन सिंग यांनी या चर्चेत भाग घेताना भारतातली निवडणूक प्रक्रिया जगात सर्वोत्तम असल्याचं सांगितलं. काँग्रेस खासदार मनीष तिवारी यांनी या चर्चेत बोलताना केंद्रीय निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली. आयोगाला सध्या सुरू असलेली मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा म्हणजेच SIR मोहीम राबवण्याचा काही वैधानिक अधिकार नाही असं ते म्हणाले. आयोग निष्पक्ष नाही असा आरोपही त्यांनी केला. आयोगाच्या सदस्यांच्या निवडीत सुधारणा करण्याची गरज आहे असंही मत त्यांनी व्यक्त केलं. विरोधी पक्ष बिहार निवडणुकीतल्या आपल्या पराभवावर पांघरून घालण्यासाठी SIRच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे असं भाजपा खासदार संजय जयस्वाल या चर्चेत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही या चर्चेत भाग घेतला. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, मात्र त्यात अनेक घोळ आणि पैसे वाटपाचं राजकारण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुका पारदर्शक व्हाव्यात अशी मागणी त्यांनी केली. आपल्यावर कायम घराणेशाहीचा आरोप होतो, मात्र आता सत्ताधारी पक्षाचे 20 सदस्य राज्यात बिनविरोध निवडून आले आहेत. हे सगळे मंत्री आणि इतर पदाधिकाऱ्यांचे नातेवाईक होते. ही देखील घराणेशाहीच असल्याची टीका सुळे यांनी केली. या चर्चेसाठी लोकसभा आणि राज्यसभेत प्रत्येकी 10 तास वेळ राखून ठेवण्यात आला आहे.